आम्ही सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा सातत्यानं आवाज उठविलेला आहे. आणि म्हणून हे अधिवेशन निश्चित महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, माता भगिनीचे प्रश्न, बेरोजगार तरुणांचे प्रश्न, विरोधी पक्ष या नात्याने आम्ही एक धसास लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला असं वाटतं त्यांच्याकडे नगरविकास विभाग होता, त्यांनी त्याची चौकशी करावी. करत असताना ठाणे महापालिका, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि Nagpur महापालिका या महानगरपालिकेत सुद्धा कशा पद्धतीनं टेंडर प्रोसेस झाली, कशा पद्धतीनं कोणाला टेंडर गेली याचीही चौकशी निश्चित राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी करायला आमची कोणतीही हरकत नाही. उलट मी त्यांना चॅलेंज देतो, आव्हान देतो, मुंबईची चौकशी करता करा, आदित्य साहेबांवर आरोप करता करा, पण आमचं जे म्हणणं आहे या महानगरपालिकेची सुद्धा याच प्रकारे चौकशी करा. मला असं वाटतं फार दूर नाकानं कांदे सोलण्याची गरज नाही. चार दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये एक जी तरुणी, तिचं नाव मी घेणार नाही, तिला गाडीनं चिरडलं. राज्याचा एम एस आर डी सीचे जे व्यवस्थापकीय संचालक आहे त्यांच्या मुलानं गाडीनं चिरडलं, त्या मुलीच्या पायाचा फ्रॅक्चर झालेला आहे. गाडी चार वेळेस मागे पुढे केली, त्याच्यावर साधा तीनशे सात दाखल झाला नाही, साधा तीनशे शहात्तर दाखल झाला नाही. आणि तुम्ही आकडेवारी या महाराष्ट्राला सांगण्याची गरज नाही. प्रश्नवारी आंदोलनास सुरुवात केली, काढलं कोणी त्याला तर उत्तर आम्हाला द्यावं लागेल. सुधाकर बडगुजर तर आमचे फार मोठे नेते नाही, एक नाशिक शहराचे शहर प्रमुख आहे, त्यांचा विषय तुम्ही महाराष्ट्राच्या स्तरावर आणता, तर आम्ही गिरीश महाजनांचा काढला ना, आम्ही प्रफुल्ल पटेलांचा काढला ना, आम्ही नवाब मलिकाचा काढला ना, त्याच्यात काय चूक आहे? जशास तसे तर उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून जर तुम्ही सुधाकर बडगुजरांची चौकशी करता तर माझं मत असं आहे की गिरीश महाजनांची चौकशी करा, त्यांच्यासोबत जे आमदार होते त्यांची चौकशी करावी. हे पहा, जे शेड्यूल आमच्याकडे होतं ते वीस तारखेपर्यंत होतं. आम्हाला आमचं काम करावं लागतं अंतिम आठवड्याचं. आम्ही आमचा अंतिम आठवडा प्रस्ताव दिला होता, आठवडा वाढला तर तो पुढे जाऊ शकतो, त्याच्यात काय मोठं फार आहे. अंतिम आठवडा आम्हाला जे शेड्यूल आलेलं आहे त्याच्यानुसार वीसपर्यंत अधिवेशन होतं. उद्या आम्ही दिला नसता तर उद्या आमचा अंतिम आठवडा प्रस्तावावर सुद्धा आम्हाला बोलता आलं नसतं. पुन्हा तुम्ही टीका केली असती की विरोधकांनी अंतिम आठवडा सुद्धा दिला नाही. जसं खालच्या सभागृहामध्ये खरं तर बदनाम करण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाला केला जातो, कारण सरकारच्याच वतीनं सगळे प्रस्ताव एकत्र करा अशा पद्धतीने भूमिका मांडली म्हणून विरोधी पक्षाने प्रस्ताव घेतला. परंतु विधान परिषदेत आम्ही तसं केलं नाही. विधान परिषदेत आम्ही अंतिम आठवडा प्रस्ताव टाकला, विरोधी पक्षाचा प्रस्ताव टाकला, आम्ही अवकाळीवर चर्चा मागितली, आम्ही मराठा आरक्षणावर आम्ही त्यांच्याबरोबर जॉईन झालो. सत्य जरी असलं तरी या सगळ्या गोष्टी आम्ही एकत्रितरित्या केल्या आणि या विषयावर चर्चा विरोधी पक्षाने मागितलेली होती. या बाबतीत सरकारने लक्ष देण्याची आवश्यकता आहे, कारण आज मराठा समाज या सगळ्या बाबतीत अतिशय संवेदनशील झालेला आहे आणि या संवेदनशीलता सरकारने मला असं वाटतं याच्याकडं बारकाईनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याची गरज आहे. सांगितलं ना सुरुवातीला, या विदर्भाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारने केलं, हे स्पष्ट सांगितलं. काहीही मिळालेलं नाही. भोपळा.
कर्ज कर्ज कर्ज.
हो, नाही, कर्ज तर या maharashtraतल्या मला असं वाटतं जे बजेट आहे, जर या बजेटहून जर आत्ता बघितलं तर maharashtraतला एखादा लहान बाळ जन्मलं तरी जन्मल्या जन्मल्या त्याच्या डोक्यावर पंचावन्न हजार रुपयाचं कर्ज आहे आत्ताच्या घडीला. असं या maharashtraची आत्ताच्या घडीला स्थिती आहे. कारण हे सरकार कर्ज काढून सहन करतंय, व्याज भरायला सुद्धा कर्ज काढावं लागतं. अशा प्रकारची आर्थिक स्थिती या राज्याची आहे. बिलकुल हे सरकार घोषणा करतं, त्यांना वाटतं व्हावं, वाटत असेल नसेल, परंतु या घोषणा निधी अभावी सगळ्या घोषणा थांबलेल्या आहेत. याचा अर्थ राज्याची आर्थिक स्थिती नीट नाही आहे. शेतकऱ्यांच्या बाजूनं एकही घोषणा झालेली नाही. खरं तर या maharashtraत फक्त चाळीस तालुके दुष्काळग्रस्त जाहीर झालेले, बाकीचे तालुके टंचाईग्रस्त म्हटलेले आहे. दुष्काळग्रस्त तालुके जाहीर झाल्यानंतर काय काय द्यावं लागतं, फीस माफ करावी लागते, लाईट बिल माफ करावं लागतं, वसुलीला स्टॉप करावं लागतं. अजून या कोणत्याही विषयाची सुरुवात राज्य सरकारने केलेली नाही. आणि ही करत असताना फक्त चाळीस तालुक्यातच दुष्काळ आहे अशातला काही भाग नाही. पंधरा डिसेंबरला अंतिम आणेवारी जाहीर होत असते. पंधरा डिसेंबर उलटून गेलेला आहे, आज वीस डिसेंबर आहे. आणेवारीनुसार या maharashtraत जवळपास अठ्ठ्याऐंशीच्या वर तालुके दुष्काळी जाहीर झाले पाहिजे अशा प्रकारची स्थिती आहे. सरकार हे अठ्ठ्याऐंशी तालुके दुष्काळी जाहीर करत नाही आहे, कारण दुष्काळ जाहीर करत असताना केंद्राची याला सर्व मदत मिळा-, मिळालीच पाहिजे अशा प्रकारचा दंडक आहे. आणि म्हणून केंद्र यांच्यावर डोळे वटारून बघत असेल म्हणून यांनी फक्त चाळीस तालुके दुष्काळी जाहीर केलेले, बाकी टंचाई सदृश्य अशा प्रकारचं त्याला नाव दिलेलं आहे.